मी सदाशिव भीमराव पाटील मुखेड, मराठा सेवा संघाचा सक्रिय कार्य कार्यकर्ता. आपल्या महाराष्ट्रात वेरूळ गडीवरून मराठा सेवा संघ प्रणित मराठा जोडो अभियान माननीय पुरुषोत्तमजी खेडेकर साहेब, स्थापक अध्यक्ष मराठा सेवा संघ आणि माननीय सौरभ खेडेकर साहेब, जिजाऊ रथयात्रा प्रमुख यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण महाराष्ट्र फिरत फिरत आपल्या नांदेड जिल्ह्यात सहा तारखेला रथयात्रा येणार आहे. तेथूनच लोहा, कंधार व मुखेड येथे दुपारी तीन वाजता ही रथयात्रा येणार आहे. यात्रा येथे आल्यानंतर त्यांचे त्या रथयात्रेचे स्वागत करून आपण ढोल ताशाच्या आवाजात छत्रपती शिवाजी महाराज पुतळा येथे आणून जिजाऊ मातेचे रथयात्रेचे पूजन करून प्रबोधनात्मक कार्यक्रम तिथे घेणार आहोत. त्यानंतर अल्पोहाराची सोय पण करण्यात आलेली आहे. त्यानंतर जिजाऊ रथयात्रा बाराळी चौकात पोहोचून त्याच्यापुढं गरुडकर पेट्रोल पंपापर्यंत त्यांना सोडण्याचे ठरलेले आहे. या निमित्ताने आपण सर्व युवक, आया बहिणी व सर्व बहुजन समाज, मराठा बांधवांनी उद्या दुपारी तीन वाजता देबडवार पेट्रोल पंप पेट्रोल पंपाजवळ येऊन या यात्रेची शोभा वाढवावी ही विनंती.